वाडा तालुक्यातील डोंगरपाडा या गावातील विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना दररोज लाकडी पुलावरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. विशेष म्हणजे हा पूल देखील स्थानिक पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाचे नुकसान होऊ नये म्हणून तयार केला आहे. पावसाळ्यात मुलांना शाळेत वेळेवर पोहोचवण्यासाठी पालकांना देखील सोबत जावे लागत असते. पावसाळ्यात या नाल्याला पूर आल्यानंतर मुलांना शाळेत देखील जाता येत नाही. मुले शाळेत गेल्यानंतर जर अचानक मुसळधार पाऊस कोसळला तर हा तात्पुरता उभा केलेला लाकडी पुलाचा मार्ग देखील बंद होतो. यामुळे शाळा सुटून देखील एका बाजूला शाळेचे चिमुकले विद्यार्थी तर दुसऱ्या बाजूला पालक आणि पाणी ओसरेपर्यंत तासन तास वाट पाहत बसतात. त्यातच कधीकधी नाल्यातील पाण्याचा वेग वाढला तर लाकडी पूल वाहून देखील जाण्याची भीती असते. अनेक वेळा हा लाकडी पूल देखील वाहून गेला आहे. अशा वेळी पुन्हा तारेवरची कसरत करत या नाल्यावर पूल उभा करावा लागतो. त्यातच गावातील रस्त्यांची देखील अवस्था अत्यंत वाईट आहे. विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांना पण चिखलातून दररोज ये जा करावी लागते. तर गावातील नागरिकांना मोटरसायकल शेजारील गावात ठेवूनच या लाकडी पुलावरून प्रवास करावा लागतो. पाहूया याबाबत विद्यार्थी आणि ग्रामस्थ काय म्हणतात.
पाऊस आल्यावर पूर येतो, आम्हाला जाताना नाही येतात. तेव्हा आम्ही घरीच येतो. तेव्हा आमची 4-5 दिवस आमची शाळा बुडते.
इथं पूल झाला पाहिजे का तुम्हाला?
हो.
किती पोरं तुम्ही शाळेत जाता सगळी? किती आहेत मोजली? किती मोजली तुम्ही? 10-15 पोरं आहेत?
हो.
तुम्ही? तू कितवीला आहेस?
5वी.
काय तुझं नाव?
प्रीतम विठ्ठल वसावला.
मुलं अंगणवाडीची मुलं लहान लहान शाळेत आता इथूनची 2 किलोमीटर असेल अंगणवाडी, तिथे मुलं इथून नाला उतरून मुलं अंगणवाडीत जातात. जर 4-5 दिवस जर पाऊस पडला तर 4-5 दिवस पोरं आमची घरी असतात. पोरांना जर जर आहार जर नसेल भेटत मग पोरं उपस्थित होणार नाही का? होणारच ना. मग ते पोरांची काहीतरी सुविधा करून दिली पाहिजे सरकारने. हे मान्यता जरा घेऊन ना ते बघून परिस्थिती घेऊन ना ते सांगला पाहिजे का हो हे गावाला अशी अशी अडचण आहे तर ते देवा मुलांसाठी तरी द्या.
पण इथले लोकप्रतिनिधी कोणी येत नाही का इथं?
इथे कोणच नाही येत.
म्हणजे आमदार साहेब असेल?
आमदार साहेब नाही येत, कोणच नाही येत इकडे.
निवडणुकीला येतात का?
निवडणुकाला येतात, निवडणुकाला त्यांना घरादारा सगळी दिसतात. पण असे परिस्थिती जर आली याची पावसाळ्याची परिस्थिती आली तर इकडं कोणीच नाही येऊन बघत नाही.
समजा एखादा महिला आजारी पडली, मग तिला न्यायचं असेल तर कसं?
महिला आजारी पडली तर तिथूनची डोली बांधून मेन रस्त्यावर नेऊन ठेवायची. ते पण गाडीवालं बाहेरचं तर येत नाही, गावाचं असलं तर येतील, नाही तर मग बाहेरचं तर येणारच नाही. ते लगेच विचारतात रस्ता आहे का नाही असं.
ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे की प्रत्यक्ष त्यांनी येऊन बघावं किंवा व्हिडिओ संदर्भात त्यांनी एक बघावं की खरोखर सध्याची परिस्थिती तरी काय आहे. कारण एवढं पावसाचं पाणी एवढं भयंकर पडलं जातं, कारण शहर बुडली जातात, साहजिकच आहे. आणि आमचा गाव जर पाऊस पडला तर नालासुद्धा आम्हाला उतरवता येत नाही. आणि लहान मुलं जर शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये गेले तर ते आपण समजू शकतो की लहान आहेत ते, अगदी कोंडल्याच्या नंतर त्यांना आई पण बाजूला असते, त्या बाजून असते आणि मुलं ह्या बाजून असतात. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत ते बाजूलाच असतात. लहान मुलं कदाचित आई बघितली तर पुन्हा धावतच येते. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं तरी काय आम्ही? तर सरकारकडे निवेदन आहे, मागणी आहे की आम्हाला ते पूल तरी द्यावं, त्यांनी बांधून द्यावं. की जवळजवळ 3-4 किलोमीटर आमचा रस्ता मेन रस्त्यापासून लांब आहे, तिथनं पूर्ण कच्चाच रस्ता आहे, तो आजपर्यंत झाला नाही. आमच्या वडिलांच्या हयातीमध्ये तो रस्ता झाला होता डांबरिंग, आता तो पूर्ण खडी निघून बाहेर राहिले. आणि गाडी बाईकवर यायचं तर असंच आहे की मोठी तर गाडी येणार नाही, सामान असलं तर का 4-5 वेळा आम्ही रस्ते म्हणजे सामान गाडीवरून खाली पाडतो, अशा परिस्थितीतून आम्ही तिथनं येतो. ट्रॅक्टर जातात, ट्रॅक्टर म्हणून चिखल डोफ्यावर होतो आणि कसं यायचं आहे आम्ही तिकडनं? कारण जरा इलेक्शन आलं तर सगळेच राजकारणी धावत येत असतात, पण त्यांना ह्या परिस्थिती ह्या वेळेमध्ये त्यांना असं का कळत नाही का गावाकडे तरी बघावं. आम्ही बाजूच्या गावांना जातो तर त्या गावांमध्ये अगदी टापटीपणा व्यवस्थित सगळं गाव दिसतो, विहिरीवरती अगदी डांबरिंग रस्ते आहेत. मग आमच्या गावा म्हणजे अगदी तुम्ही वाळीत टाकल्यासारखं आम्हाला वाटलं की आम्ही काय गुन्हा केलेला आहे. इलेक्शन वोटिंग आम्ही तुम्हाला अवश्य करतो वोटिंग, कारण आमची पण अपेक्षा आहे, कारण आमचा गाव तरी सुधरावा आणि असं सुशिक्षित नागरिक म्हणून आम्हाला आमची पिढी तरी सुधरावी की आम्हाला असंच ठेवायचं आहे का? आम्ही असं राहिलो, आमची लहान मुलंसुद्धा अशीच राहावी का? तर आमचं एवढंच निवेदन आहे.
ज्यावेळेस या ठिकाणी आमचं हाल होतात पावसाळ्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही जी निवडणूक आली की त्यांच्याकडे धाव मारतो, ते आमच्याकडे धाव मारतात. आम्ही सर्व समस्या सांगतो की बाबा आमचं आम्हाला पूल नाही. पावसाळ्यामध्ये पाऊस पडला की सर्व एवढी बेकार परिस्थिती होते की पावसाळ्यामध्ये हे पूल, आवनीमध्ये हे पूल वाहून जातात आणि त्या सगळ्याची कामं थांबवून हे पूल पुन्हा आम्ही उभारणी करतो. कारण एवढं काम आवनीचं असतं की भयंकर, तर त्या ठिकाणी काम थांबवून ते आम्ही पूर्णपणे ते पूल तयार करतो आणि त्याच्यामध्ये मग पुन्हा मुलांची येणे जाणे, मोठे माणसाचे येणे जाणे चालू होत आहे. आणि या ठिकाणी मग असे गडेगडे जर काही वेळानं जर वाहून नेलं तर आम्ही किती हे त्रास सहन करायचं. तर सरकारला मी एकच विनंती करू की आमच्याकडे थोडंसं जरा लक्ष द्या, कारण आम्ही पण या भारताचे नागरिक आहोत, का आम्ही बाहेर देशाचं नाही आहोत. मग तुम्ही आमच्याकडे लक्ष का नाही देत? किती वेळा तुम्हाला आम्ही तुमच्या आम्ही तक्रार करायची? जरा तुम्ही पण आमच्याकडे लक्ष द्या. एक माणूस म्हणून या जगामध्ये आम्ही पण एक जीवन आम्ही या पृथ्वीवर आलेलो आहोत. आमच्यासाठी पण तुम्ही काहीतरी फायदा या आम्हाला काहीतरी आमचा लाभ व्हावा यासाठी तुम्ही आम्हाला सहाय्य करा, आम्हाला मदत करा तुम्ही. हां, आणि या ठिकाणी खरोखरच आमची परिस्थिती फारच बिकट आहे असं मी सरकारला विनंती करतो की तुम्ही येऊन या प्रत्यक्ष पाहणी करा आणि आमच्याकडे लक्ष द्या, हीच मी सरकारला विनंती करतो.